नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. एका अल्पवयीन चोरट्याकडून 3,20,113 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी करवीर तालुक्यातील वळिवडे येथील स्वामी शांतीप्रकाश नगर झोपडपट्टीतील अल्पवयीन चोरट्याला ताब्यात घेतले आहे. या अल्पवयीन चोरट्याकडून पोलिसांनी सोन्याचे व चांदीचे दागिने आणि मोबाईल हँडसेट असा सुमारे 3,20,113 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पुढील चौकशीसाठी या चोरट्याला शिरोली MIDC पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार रामचंद्र कोळी आणि अमित सर्जे यांनी गुन्हा घडलेल्या ठिकाणचं CCTV footage आणि तांत्रिक माहितीच्या आधारावर पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार रामचंद्र कोळी, सुरेश पाटील, अमित सर्जे, रुपेश माने आणि विनोद कांबळे यांच्या पथकाने ही कारवाई केली. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.